नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी वीज कोसळण्याच्या घटना घडत आहेत. याच पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यातील मासवण खरशेत गावात सत्तावीस सप्टेंबरला रात्री सुमारे साडेदहा वाजण्याच्या सुमारास वीज कोसळून मोठी दुर्घटना टळली. या घटनेत विलास सुकऱ्या धानवा यांच्या घरावर वीज कोसळल्याने घराच्या भिंतींना भेगा पडल्या आहेत. घरातील पाच जणांना विजेचा सौम्य धक्का बसला. सुदैवाने कुणालाही गंभीर दुखापत झाली नाही. जखमींची नावे पुढील प्रमाणे: वैशाली विलास धानवा, ऋतिक विलास धानवा, सोनम प्रकाश धानवा, भारती भरत साबला, तेजल भरत साबला या सर्वांना मनोर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारानंतर सर्वजण सध्या घरी परतले आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे. पंचनामा पूर्ण, भरपाई मिळणार. घटनेनंतर महसूल विभागाकडून तत्काळ पंचनामा करण्यात आला असून तो आता पूर्ण झाला आहे. मासवण येथील महसूल अधिकारी नरेंद्र भोईर यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की पंचनामा पूर्ण झाला असून घराचे जे नुकसान झाले आहे आणि जखमी झालेल्या नागरिकांबाबतचा तपशील शासनाकडे पाठवण्यात आला आहे. नियमानुसार नुकसान भरपाई मंजूर करण्यात येईल. हवामानाचा इशारा, सतर्कतेचे आवाहन. पालघर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पावसाचे वातावरण आहे. हवामान विभागाने विद्युत वादळांचा इशारा दिला असल्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वीज चमकत असताना घराबाहेर पडणे टाळावे. झाडाखाली, लोखंडी खांबाजवळ किंवा मोबाईल वापरत वापरत उभे राहू नये. शेतकरी व घरगुती ग्राहकांनी वीज वितरण कंपनीच्या सूचनांचे पालन करावे. वीज पडून झालेल्या घटनेत मोठी हानी टळली असली तरी घराचे नुकसान आणि जखमी झालेल्या व्यक्तींना प्रशासनाने गंभीरपणे घेतली असून पंचनामा पूर्ण करून नुकसान भरपाई लवकरच वितरित केली जाणार. ही घटना इतर नागरिकांसाठी देखील सतर्कतेचा इशारा आहे.
श्री विलास सुकऱ्या धानवा, राहणार खरशेत, ह्यांच्या घरावर रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान वीज पडून घरातील नुकसान झालेले आहे. टी व्ही फुटलेली आहे. टी व्हीचं सर्किट पूर्णपणे जळलेलं आहे. घराच्या भिंतीवरती हा खाली होल दिसतो का? घराच्या भिंतीवरती हा असा होल पडलेला आहे. पूर्णपणे वीट फुटून त्याचा चुरा झालेला आहे. दरवाजाला लावलेला पडदा पूर्णपणे जळलेला आहे.
घरावर घराच्या विटा फुटलेल्या आहेत आणि पाच जणांना नुकसान झालेलं आहे. त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं रात्रीच, परंतु त्यांची त्यांची परिस्थिती आता खूप चांगली आहे, सुधारलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना घरी पुन्हा सोडण्यात आलेलं आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.